सोनगीर पोलिसांनी गुटखा माफियांना दणका दिला असून सोनगीर फाट्याजवळ सापळा रचत 26,81,440 रुपयांचा मुद्देमाल वाहनासह सोनगीर पोलिसांनी ताब्यात घेतलाय. मोहम्मद समीम इदू खान राहणार हाजीपुरा उत्तर प्रदेश, पवन जयभगवान शर्मा राहणार हरियाणा अशी आरोपींची नावं असून त्यांच्या विरोधात सोनगीर पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आलाय. यावेळी त्यांनी गुटख्याचा माल कुठून आणला, कुठे घेऊन चालले होते याचा तपास सोनगीर पोलीस करत आहेत.
गुप्त बातमीदाराकडनं सचिन कापडणीस, प्रभारी अधिकारी, सोनगीर पोलीस स्टेशन यांना अशी एक बातमी मिळाली होती की मध्य प्रदेशमधून एक गुटख्याचा मोठा कंटेनर आपल्या धुळे जिल्ह्यामध्ये येत आहे. त्या अनुषंगाने आज सकाळी 5:30 वाजता आपण सदरचा कंटेनर अडवला असता त्याच्यामध्ये एकूण आपल्याला <coughs> जवळजवळ 27 लाखाचा माल मिळालेला आहे ट्रक धरून. त्याच्यामध्ये राजनिवास पान मसाला, जाफरानी तंबाखू आणि हा अशोक लेलँडचा कंटेनर असा एकूण 27 लाखाचा आसपासचा माल आपण जप्त केलेला आहे. त्याच्यामध्ये दोन आरोपींना अटक करण्यात आलेली आहे. त्याचं नाव आहे मोहम्मद सलीम इदू खान, हा राहणारा उत्तर प्रदेश रायबरेलीचा आहे आणि पवन शर्मा हा भिवानी राज्य हरियाणा येथील राहणार आहे. त्यांनी आत्ता माहितीमध्ये त्यांनी हा माल एका कंपनीकडून दिल्लीमधून उचललेला आहे. आता तपासामध्ये निष्पन्न होईल की हा माल एक्झॅक्टली कुठून आणला होता आणि कुठे नेणार होता. आपण संबंधितांना देखील आरोपी याच्यामध्ये करत आहोत.
दरम्यान सदरची कारवाई जिल्हा पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे, अप्पर पोलीस अधीक्षक किशोर काळे यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक सचिन कापडणीस यांच्या नेतृत्वात पोलीस उपनिरीक्षक संदीप ठाकरे, सहाय्यक उपनिरीक्षक Kiran Rajput, police head constable Yusuf Shaikh, Harish Gathari, Pankaj Chavan, Amrish Sanap, Jagdish Ahire यांच्या पथकानं यशस्वीरित्या पार पाडली आहे. पवन मराठे, Maza Maharashtra News, धुळे.